नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon I A S अकॅडमीच्या YouTube चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण U P S सीतील nagpur pattern जो आहे या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आणि याचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो की मागच्या काही वर्षापासून नागपुरातून U P S C परीक्षेमध्ये सिलेक्शनचा जो रेशो आहे तो तिथे वाढताना दिसतोय. याच्याच मधली आकडेवारी या स्लाइडवर तुमच्याकडे आहे. एक दोन हजार बावीस तेवीस मध्ये सात सिलेक्शन नागपुरातून झाले, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आठ सिलेक्शन झाले आणि दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये बारा सिलेक्शन झाले. आणि दिवसांगणिक हा जो आकडा आहे हा तिथं वाढताना दिसतोय. म्हणजे एक प्रकारचं विदर्भातून जे सिलेक्शनचं प्रमाण आहे ते आता तिथे वाढताना तुम्हाला दिसतंय. पहिले काय व्हायचं, पहिले नागपुरातनं जेव्हाही विद्यार्थी विचार करायचा की त्याला U P S C करायचं, M P S C करायचं आहे, तर पहिले तो पुणे किंवा दिल्ली सेंटर गाठायचा. पण आता तशी परिस्थिती राहिली नाही आणि संपूर्ण गायडन्स तुम्हाला आता नागपूरमध्येच अवेलेबल तिथं करून दिला जात आहे वेगवेगळ्या माध्यमातून. त्यामध्ये प्रायव्हेट कोचिंग असू द्या किंवा ग-, सरकारी काही संस्था असू द्या. आता हा जो निकाल आहे विद्यार्थी मित्रांनो हा प्रामुख्यानं P I T C Nagpur म्हणजे राज्य शासनाकडनं राबवण्यात येणाऱ्या Pre I A S Training Center नागपूरचा हा निकाल आहे. आणि याच्या अनुषंगानं एक बातमी लोकमत पेपरमध्ये तिथं प्रकाशित करण्यात आली होती. आता या बातमीमध्ये ही सगळी माहिती दिलेली आहे की मागच्या तीन वर्षापासून तब्बल सत्तावीस पेक्षा जास्त सिलेक्शन U P S C परीक्षेत या एका सेंटरमधून झाले विद्यार्थी मित्रांनो. आणि भारतीय वनसेवेत देखील विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या सेंटरच्या माध्यमातून झालंय. आता हे जे Pre I A S Training Center आहे महाराष्ट्र शासनाकडनं जे महत्वाचे शहर आहे महाराष्ट्रातले त्याच्यामध्ये राबवण्यात येतं आणि या अंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन तिथं केलं जातं. आता हे सेंटर प्रामुख्यानं मुंबई, nagpur, Amravati, Chhatrapati Sambhajinagar, Nashik आणि कोल्हापूर यासोबत पुण्यामध्ये सुद्धा याचं एक सेंटर आहे. तिथे विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन, राहण्याची सोय, सगळ्या फॅसिलिटीज तिथे सरकारतर्फे अवेलेबल केल्या जातात की जेणेकरून जास्त, जास्तीत जास्त मुलं महाराष्ट्रातनं तिथे U P S C मध्ये सिलेक्ट झालं पाहिजे, त्याचा असा मानस असतो. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, याच आधारावर या वर्षीपासून P I T C नागपूरनं मेंटरशिपचा एक प्रोग्राम त्यांनी एक एक्सपेरिमेंटल बेसिसवर सुरू केला आहे, ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वन टू वन मेंटरशिप तिथे दिली जाते आणि त्यामध्ये मी देखील त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे. आता P I T C संदर्भात जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला पर्सनल नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. जसं की एंट्रन्स एक्झाम कधी होते, सिलेबस काय असतो, काय नसतो, या सगळ्या गोष्टी तुम्ही मला विचारू शकता. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की चोवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला P I T C नागपूरमध्ये माझं स्वतःचं बजेटचं एक महत्त्वपूर्ण सेशन मी तिथे घेतोय आणि हे सेशन जे आहे सगळ्यांसाठी ओपन आहे विद्यार्थी मित्रांनो. ओपन आहे म्हणजे काय, तर या सेशनला अटेंड करायला तुम्हाला कोणत्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन म्हणा किंवा कोणत्याही प्रकारचा खर्च तुम्हाला तिथे करावा लागणार नाही. जर तुम्ही नागपुरातले असाल किंवा विदर्भातले असाल तर तुम्ही आवर्जून हे सेशन अटेंड करा. या सेशनमध्ये मुख्यत्वे पूर्व आणि मुख्य परीक्षा U P S C आणि M P S सीच्या अनुषंगाने ज्या ज्या महत्त्वपूर्ण बाबी आहेत आणि ज्या अत्यंत महत्त्वपूर्ण बाबी आहेत त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण या सेशनमध्ये करणार आहोत. आणि त्यामध्ये देखील आपण हे बघणार आहोत की जुने प्रश्न कसे विच-, विचारले गेले आहेत परीक्षेमध्ये आणि नवीन पद-, प्रश्न कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात या सगळ्यांचं इत्थंभूत विश्लेषण आपण या बजेटच्या सेशन इथं करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला या बजेटच्या सेशन संदर्भात जर काही माहिती हवी असेल तर अगेन तुम्ही माझ्या पर्सनल नंबरवर मला कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हे सेशन आवर्जून तुम्ही अटेंड करा, कारण nagpurमध्ये अशा प्रकारचे उपक्रम आता मोठ्या प्रमाणावर तिथे आता वाढत आहेत आणि त्याचा तुम्ही लाभ घ्यायला हवा, की जेणेकरून nagpuraतून UPSCचा टक्का आपल्याला वाढवायचा आणि हाच पॅटर्न आपल्याला MPSC मध्ये देखील लवकरात लवकर तिथे अवलंबायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.